नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी उद्या दिनांक वीस ऑगस्ट रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार होतं. मात्र काही कारणास्तव हे मैदान रद्द करण्यात आले. आपण हे मैदान कशासाठी रद्द करण्यात आले हे सगळं आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. नमस्ते दादा, काय सांगाल, मैदान कशामुळे रद्द केले?
आता रद्द करण्याचं कारण म्हणजे आता कालपासून काल सकाळपासून ते आज अखेरपर्यंत आता बारा वाजत आल्यात. पाऊस अजून चालूच आहे, रातभर चालू पाऊस आहे. त्याच्यामुळं रान काळ्या मातीचं असल्यामुळं मैदान आम्ही घेणार नाही, कॅन्सल केलं आहे. कारण बैलांना पळताच येणार नाही. आम्ही भरपूर भरपूर आम्ही हे केलं आहे, मोठं नियोजन केलेलं आहे खर्चाचं.
हां
आणि त्यामुळं आता महत्त्वाचं म्हणजे बैलांनाच पळता आलं पाहिजे. व्यवस्था जर नीट असेल, बैलांना पळता येत असेल तरच ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आम्ही सगळा विचार करून मैदान आम्ही कॅन्सल केलेलं आहे.
पुढे ढकलतोय,
आणि ज्या टाईमी आम्ही पुढची तारीख काढू त्यामुळे लवकर तुम्हाला कळवू आम्ही.
लवकरच कळू.
बरं, चालतंय, धन्यवाद.
नमस्कार, मी विठ्ठल गोरे, राहणार निरा.
हां,
आम्ही जे वीस तारखेला मैदान घेतलं होतं ते एक अ, अतिशय चांगले नियोजन केलं होतं. आम्ही भरपूर खर्च केला मैदानासाठी, हे मैदान घेण्यासाठी, पारदर्शक मैदान करण्यासाठी. पण अ, निसर्गापुढं कोणाचंहीच काही चालत नाही. आज तिसरा दिवस आहे, अतिशय पाऊस पडत आहे आणि आम्ही आता मैदानावरती जाऊन आलो. तिथे गेल्यानंतर असं बघण्यात आलं की पूर्ण चिखल झालेला आहे, बैलांना पळता येणार नाही, बैलांचं काही नुकसान होऊ नये म्हणून आम्ही ते मैदान आत्ताच बाईट देतोय की ते मैदान कॅन्सल केलेलं आहे. लवकरच आम्ही तुम्हाला पुढची तारीख कळवू. खर्च भरपूर केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य करून पुढच्या मैदानाला भरपूर उपस्थिती द्यावा ही विनंती.
माझं नाव सोमनाथ गायकवाड, राहणार निरा. आ, भरपूर गाड्यांची नोंद झाली होती, कमीत कमी दीडशे ते दोनशे गाड्यांची नोंद झालेली आहे. तरी पण अ, पावसापुढे काहीच चालत नाही आपलं, त्यामुळे मैदान पुढे ढकलण्यात येत आहे. पुढील तारीख लवकरच कळवली जाईल आणि ज्या ज्या पा पावत्यांची नोंद झाली आहे त्यांचे पैसे त्या त्या नंबरला परत पाठवले जातील.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.